देशाच्या संरक्षणावर व सैन्यावर काँग्रेसनं राजकारण करू नये, मंत्री शिवेंद्रराजे भोसले. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणात कोर्टानं सक्षम पुरावे तपासून निर्णय दिलाय. याबाबतीत जास्त बोलणं संयुक्तिक होणार नाही, अशी प्रतिक्रिया मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी दिली आहे. काँग्रेसकडे विकासाचे मुद्दे नसल्यामुळे अल्पसंख्याकांना भीती दाखवण्याचं काम करत आलं आहे. मागील अनेक वर्षापासून अल्पसंख्याकांच्या मतांसाठी असं राजकारण काँग्रेस करत आहे, असा आरोप देखील मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी केला आहे. ऑपरेशन सिंदूरवर सगळ्या जगाचं लक्ष लागून होतं आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यकुशलतेमुळे पाकिस्तानला माघार घ्यावी लागली. यामुळे विरोधकांकडून या ऑपरेशन सिंदूरवर प्रश्न उपस्थित करणं चुकीचं असल्याचं देखील मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी सांगितले. मंत्री शिवेंद्रराजे भोसले दोन दिवसीय NANDED दौऱ्यावर आले, त्यावेळी त्यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला.
सर, मालेगाव बॉम्बस्फोटातील सर्व आरोपी जे आहेत ते निर्दोष मुक्त झाले आहेत.
आता शेवटी कोर्टाचा निर्णय आणि आपण सगळे शेवटी न्यायव्यवस्थेवर आपण विश्वास ठेवतो, तर मग कोर्टाचा निर्णय तो कोर्टानं जे काही आहे हे सगळं साक्ष पुरावे वगैरे बघूनच घेतला असणार, त्यामुळे शेवटी कोर्टाचा निर्णय आपण मान्य केलाच पाहिजे. त्याच्यावर आपण वेगळं भाष्य, कोर्टाने दिलेल्या निर्णयावर आपण वेगळं भाष्य करणं मला तरी योग्य वाटत नाही.
अमेरिकेनं भारताला दोन धक्के दिलेत, पंचवीस टक्के जे टॅरिफ लावले आणि डोनाल्ड ट्रम्प असं म्हणतात की माझ्या विनंतीवरून भारत पाकिस्तान युद्ध थांबले.
आता ह्या बाबतीत अगदी आत्ताच्या अधिवेशनामध्ये केंद्र आपलं संसदेमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी स्पष्ट म्हणजे काय झालं, कसं झालं, ऑपरेशन सिंदूर कसं यशस्वी झालं, का ऑपरेशन सिंदूर हे स्थगित केले, हे सगळं सांगितलंय. आता आपण आपल्या देशाच्या पंतप्रधानांवर विश्वास ठेवायचा का ट्रम्प अमेरिकेत बसून काय तर म्हणतात म्हणून त्यांच्यावर विश्वास ठेवायचा, हा विषय नाही. शेवटी आपला देश आपण आपले पंतप्रधान नरेंद्रजी मोदी चालवतात, आपला देश त्यांनी पुढे नेला आहे. आता सुद्धा अतिरेक्यांना एक कडक भूमिका घेऊन त्यांची जागा किंवा अगदी त्यांना संपवण्यापर्यंतची भूमिका मोदीजींनी घेतली आहे. आपले पंतप्रधान सांगतायत ते आपण खरं म्हणजे भारताच्या यांनी खरं मानलं पाहिजे. बाहेरच्या देशाचा कोणतरी पंतप्रधान आपल्या देशाबद्दल किंवा राष्ट्रपती किंवा काहीतरी बोलतो त्याच्यावर काय फार आपण लक्ष देणं गरजेचं असं नाही. आता टॅरिफचा विषय जर तुम्ही बोलला तर त्या बाबतीमध्ये नक्कीच केंद्र सरकार योग्य धोरणं हे करेल किंवा केली पण असतील. आता मी त्याच्याबद्दल मला काय तेवढं त्यातली माहिती जास्त नाही, त्यामुळे सांगू शकणार नाही. पण नक्कीच भारताला किंवा भारताच्या इकॉनॉमीला कुठेही धक्का पोचल किंवा भारतीय आपले व्यवसाय असेल, कारखानदार असेल, ह्यांना कुठेही धक्का पोचेल असं आपल्या सरकारकडनं तरी मोदीजींच्या ह्याच्यामध्ये होणार नाही, याची नक्कीच मी खात्री देऊ शकतो.
होतं. यावर देवेंद्र फडणवीस यांनी वक्तव्य केलं असून ते म्हणतात की हा सैन्याचा आणि मृतांचा अपमान आहे.
शंभर टक्के जर तुम्ही एवढी सगळं हे झालं, सगळ्या जगाचं या पाकिस्तान आणि आपलं जे ऑपरेशन सगळ्या जगाचं लक्ष होतं आणि असं असताना आपल्याच यांना म्हणजे कमी लेखायचं किंवा आपल्या सैन्याला तमाशा होता वगैरे जे काही तुम्ही म्हटला ते किती हे अत्यंत दुर्दैवी आहे. म्हणजे राजकारणासाठी आणि स्वतःचा पक्ष किंवा स्वतःच्या पक्ष टिकवण्यासाठी लोकप्रतिनिधी किती हे करू शकतात हे त्याचं लक्षण. त्यामुळं नक्कीच हा देवेंद्रजी म्हटले ती वस्तुस्थिती हा सैन्य दलाचा पण अपमान आहे आणि ज्यांच्या घरातले लोक गेली त्यांचा पण हा अपमान आहे. आणि अशा पद्धतीनं काँग्रेसनं किंवा कोणीही राजकारण खरं म्हणजे करू नये. जिथं देशाच्या ह्याचा विषय येतो, म्हणजे देशाचं ज्यावेळेला संरक्षणाचा किंवा देशाच्या नाही तिथं राजकारण आणलं नाही पाहिजे, सगळ्यांनी एक संघ एकत्र राहिलं पाहिजे, हे नक्कीच आहे. त्यामुळे असं जरा यांनी करू नये किंवा काँग्रेसवाल्यांनी तरी हे थांबवावं अशी माझी पण त्यांच्याकडनं अपेक्षा आहे.
शक्तीपीठ.
झाला हा समृद्धी महामार्गाचा फायदा आपण बघतोय. त्यामुळं जे शक्तीपीठ महामार्ग पण मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसांचं एक म्हणजे काय ड्रीम प्रोजेक्ट आहे आणि त्याची आता एम एस आर डी सीकडनं खरं म्हणजे त्याची सुरुवात सगळी झाली आहे. विरोध जरी असला तरी संबंधित शेतकरी वगैरे यांच्याशी चर्चा करून एम एस आर डी सीच्या माध्यमातून या रस्त्याचं काम जे आहे ते पुढं जाईल. कुठेही देवेंद्रजींनी पण सांगितलं किंवा आम्ही काय जबरदस्ती किंवा असं काही करून करणार नाही, त्या त्या लोकांशी चर्चा करून. किंवा पण हे राज्याच्या प्रगतीच्या किंवा आता जे आपण रिलिजियस टुरिझम म्हणतोय, आज आपण आता हे शक्तीपीठचा हेतू हाच आहे की जे आपले महत्त्वाचे धार्मिक स्थळ आहेत ही जोडायचं, म्हणजे थोडक्यात धार्मिक टुरिझम, रिलिजियस टुरिझम जे आहे हे राज्यामध्ये वाढलं पाहिजे आणि लोकांना हे मिळालं पाहिजे. आणि त्याच्यामुळे परिणाम कुणावर होणार आहे, शेवटी ते तिथल्या म्हणजे काय म्हणायचं इकॉनॉमी जी आहे शहरांची, गावांची किंवा त्या देवस्थानांची, पण त्याच्यावरच होणार आहे, तर ती वाढणार आहे याच्यामुळं. त्यामुळं ह्याचाही आता विरोध जर कुठलंही नवीन काम करायचं म्हटलं की जर विरोध करणारे पहिले तयारच असतात, त्यात काही नवीन नाही आपल्या इथं. पण हा प्रकल्प नक्की मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली पार पडेल याची मला खात्री आहे आणि सगळ्यांना विश्वासात घेतलं जाईल.
Thank you sir.